सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतं. हल्ली महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे विद्यार्थी सुरक्षा. यामध्ये आपल्याला शाळेमध्ये CCTV बसवणे आहे, त्याचबरोबर सखी सावित्री समिती स्थापन करणे आवश्यक आहे, त्याचबरोबर विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करणे आहे आणि आणखी एक महत्त्वाचं गोष्ट करायची आहे शाळेमध्ये, ती म्हणजे तक्रार पेटी बसवणे. तर नक्की तक्रार पेटी आपल्याला कशा प्रकारे बसवायची आहे, तक्रार पेटी बसवल्याच्या नंतर कोणती कार्यवाही करायची आहे, याविषयीचा दिनांक 5 मे 2017 रोजीचा एक मार्गदर्शक GR आपल्यासमोर आम्ही आज आपण घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये तक्रार पेटी बसविण्याबाबतचा दिनांक 5 मे 2017 रोजीचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे. आता या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण समजून घेऊया. परिपत्रक: शाळामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून राज्यातील शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्याची आवश्यकता निर्माण झाल्याचे दिसून आले आहे. काही शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याची कार्यवाही झाली आहे. तथापि राज्यातील सर्व शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याची कार्यवाही होणे आवश्यक आहे. तर शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय आवश्यक असणारा भाग म्हणजे सर्व शाळांमध्ये तक्रारपेटी किंवा कंप्लेंट बॉक्स आपल्याला बसवायचा आहे. तर राज्यातील काही शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्यात आलेल्या आहेत, मात्र सर्व शाळांमध्ये बसवणे हे गरजेचं आहे. त्यासाठी बघा, आपल्याला या अनुषंगाने खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. यामध्ये पाहूया. 2, राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याची आवश्यक कारवाई तात्काळ करण्यात यावी. आणि आपल्याला राज्यातील सर्व शाळांमध्ये प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च प्राथमिक असेल किंवा उच्च माध्यमिक असेल, सर्व शाळांमध्ये तक्रारपेटी किंवा कंप्लेंट बॉक्स बसवायचा आहे. या अनुषंगाने शाळा व्यवस्थापनाने काय करायला पाहिजे आणि क्षेत्रीय जे पर्यवेक्षण यंत्रणा आहे त्यांनी काय करायला पाहिजे याबाबतची जबाबदारी आपल्याला खालीलप्रमाणे दिसून येते. यामध्ये एक पहा, शाळा व्यवस्थापनाने शाळा प्रशासनाने करावयाची कारवाई. आता तक्रारपेटी बसवण्याबाबत शाळेने किंवा शाळा जे प्रशासन आहे त्यांनी काय करायला पाहिजे ते समजून घेऊया. पहा, एक, संबंधित प्राथमिक व उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये तक्रारपेटी शाळेच्या दर्शनी भागात किंवा प्रवेशद्वाराच्या नजीक संबंधितच्या नजरेस येईल अशा रीतीने लावण्याची कारवाई करावी. तक्रारपेटी पुरेशा मापाची आणि सुरक्षित असावी. आपल्याला शाळांमध्ये तक्रारपेटी बसवायची आहे, पण ती नक्की कुठे बसवायची आहे, तर शाळेचा जो दर्शनी भाग आहे किंवा शाळेचे जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी बसवायचे आहे आणि ती सर्वांच्या नजरेस, म्हणजे जे काही संबंधित असतील, जे कोणी तक्रार करणार आहे त्यांना ते नजरेस दिसेल अशा ठिकाणी आपल्याला बसवायचे आहे. त्याचबरोबर तक्रार पेटीचं जे माप असणार आहे ते पुरेसं आणि सुरक्षित. सुरक्षित त्याचा अर्थ विद्यार्थ्यांना त्यामध्ये जर काही तक्रार टाकायची असेल तर त्यांच्या दृष्टीने हात जाण्याच्या दृष्टीने असेल तर ती सुरक्षित अशी पाहिजे. 2 पाहूया, तक्रार पेटी प्रत्येक आठवड्यात कामकाजाच्या शेवटच्या दिवशी उघडण्यात यावी.
पहा, तक्रार पेटी संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, पोलीस प्रतिनिधी, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या समक्ष उघडण्यात यावी. ज्या क्षेत्रात पोलीस पाटील उपलब्ध आहे त्या ठिकाणी पोलीस पाटील यांच्या सेवा तक्रारी पेटी उघडताना उपलब्ध करून घ्याव्यात. मात्र ज्या ठिकाणी पोलीस पाटील व पोलीस प्रतिनिधी यांच्या सेवा उपलब्ध करणे प्रत्यक्ष शक्य नाही अशा ठिकाणी प्रत्येक वेळी तक्रार पेटी उघडताना पोलीस प्रतिनिधी उपस्थित असण्याचा आग्रह धरण्यात येऊ नये आणि अशा परिस्थितीत संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, पालक प्रतिनिधी किंवा विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या समक्ष तक्रार पेटी उघडण्यात यावी. तर आता आपल्याला समजतं की तक्रार पेटी आपल्याला केव्हा उघडायची आहे, तर आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे कामकाजाच्या. आणि तक्रार पेटी उघडताना शाळेचे मुख्याध्यापक असतील, प्राचार्य किंवा पोलीस प्रतिनिधी असेल, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधीचे यांच्या समोरच ती आपल्याला उघडायची आहे. आणि जर पोलीस पाटील उपलब्ध नसतील तर त्यावेळेस मुख्याध्यापक, प्राचार्य, पालक प्रतिनिधी आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांनी ती उघडली तर चालणार आहे. त्यानंतर गंभीर व संवेदनशील स्वरूपाच्या तक्रारीबाबत पोलीस यंत्रणेचे सहाय्य आवश्यक असल्यास तत्काळ घेण्यात यावे. जर तक्रार पेटीमध्ये आपल्याला असं वाटतं की एखादी तक्रार खूप गंभीर आहे तर अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणेची लगेच मदत घ्यायची आहे. तक्रार पेटीत प्राप्त झालेल्या सर्व तक्रारीच्या नोंदी घेऊन तक्रार निवारण करण्याबाबत तात्काळ आवश्यक ती कार्यवाही उपाययोजना करण्यात यावी. ज्या तक्रारी शाळा व्यवस्थापन प्रशासन स्तरावर निकाली काढणे शक्य आहे त्याबाबत तात्काळ शाळा प्रशासना स्तरावर कारवाई करावी आणि ज्या तक्रारी संदर्भात क्षेत्रीय कार्यालयाच्या स्तरावर किंवा शासन स्तरावर कार्यवाही किंवा मार्गदर्शन अपेक्षित आहे ते योग्य त्या स्तरावर तक्रारीच्या प्रतीसह संदर्भ करण्यात यावी. प्राप्त होणार आहे त्यावर आपण तात्काळ कारवाई करायची आहे. काही तक्रारी असं आपल्याला वाटतं की आपण शाळेमध्ये ते सोडवू शकतो तर शाळेत लवकरच निकाली काढायच्यात आणि काही तक्रारी अशा असतील की आपल्याला वाटतं ते गंभीर स्वरूपाच्या ते शाळा स्तरावर सोडवणे शक्य नाही, तर अशा वेळी आपण क्षेत्रीय कार्यालय किंवा शासनाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला तक्रारीच्या प्रतीसह संदर्भ जोडायचा आहे. 5, तक्रारकर्त्याचे नाव गुप्त राहील व तक्रारीच्या अनुषंगाने त्याला कोणताही त्रास होणार नाही याबाबत योग्य ती दक्षता घेण्यात यावी. अतिशय महत्त्वपूर्ण आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ज्याने कोणी तक्रार केली आहे त्याचं नाव गुप्त राहिलं पाहिजे आणि त्याला कोणताही त्रास नाही होणार याची आपण सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. 6, संबंधित शाळेतील महिला शिक्षक, विद्यार्थिनी यांच्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी महिला तक्रार निवारण समितीसमोर ठेवण्यात याव्या. तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनीवरील अत्याचाराबाबत तक्रारी शाळा व्यवस्थापन समितीसमोर ठेवण्यात याव्या. महिला तक्रार निवारण समितीने आणि शाळा व्यवस्थापन समितीने या विषयाचे तक्रारी सर्वात प्रथम विचारात घेऊन त्याबाबत योग्य निर्देश द्यावेत आणि समितीचे निर्देश निर्णय शाळा प्रशासनासमोर योग्य त्या कारवाईसाठी ठेवण्यात यावं. 5, जर शाळेतील महिला शिक्षक किंवा विद्यार्थिनी यांच्या लैंगिक छळाबाबत जर काही तक्रारी प्राप्त होत असतील तर ते आपल्याला महिला तक्रार निवारण समितीसमोर ठेवायचे आहेत आणि शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या अत्याचाराबाबतच्या तक्रारी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीबरोबर ठेवण्याचे आहेत आणि ह्या महिला तक्रार निवारण समिती किंवा शाळा व्यवस्थापन समितीने या विषयाच्या तक्रारी सर्वात प्रथम विचारात घेऊन त्यावर योग्य ती कारवाई करायची. क्षेत्रीय यंत्रणाची पर्यवेक्षीय जबाबदारी तक्रार पेटींच्या बाबतीत काय आहे पहा. 1, या परिपत्रकातील निर्देशानुसार आवश्यक कारवाई होण्याबाबत पर्यवेक्षीय नियंत्रण आयुक्त शिक्षण यांचे राहणार आहे. त्यानंतर 2, शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांनी राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याच्या कार्यवाहीचा आढावा घ्यायचा आणि ती माहिती उपसंचालक यांच्याकडे सादर करायची आहे. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शाळामध्ये तक्रार पेटी बसवण्याच्या कारवाईचा आढावा घेऊन शिक्षण अधिकारी यांच्याकडून माहिती करून विभागीय स्तरावरील माहिती शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तसेच शासनास सादर करायची आहे. 4. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक यांनी संबंधित जिल्ह्यातील शाळामध्ये तक्रारपेटी बसवण्याच्या कार्यवाहीबाबत शाळेमध्ये सातत्याने पाठपुरावा करावा. त्या जिल्ह्यातील एकत्रित माहिती संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांना सादर करावी. आणि पुढे आहे 5. शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक यांनी त्यांच्याकडे प्राप्त होणाऱ्या तक्रारी संबंधात योग्य ती कारवाई करून तक्रार निवारण तातडीने करणे आवश्यक आहे. त्यानंतर 3. सर्व संबंधित वरील निर्देश सूचनाचे काटेकोरपणे पालन करतील. आणि 4. सदर परिपत्रक गृह विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये तक्रार पेटी बसविणे हे विद्यार्थिनीच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल असणार आहे. त्यामुळे सर्व शाळांनी आपल्या शाळांमध्ये तक्रार पेटी बसवायची आहे. त्याचबरोबर ज्या काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्या प्रकारे आपणाला त्यांचं अंमलबजावणी करायची आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.